बालमित्रांनो, आज आपण पाहूया सोहमचा दिवस. सोहम दिवसभरात काय काय करतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी जे बोलणार आहे ते ऐकून तुम्ही माझ्या मागे तसेच म्हणायचे आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायचे आहे. सोहम सकाळी लवकर उठतो, दात घासतो, साबण लावून अंघोळ करतो, जेवण करतो, गणवेश घालतो, आई बाबांना नमस्कार करतो, तयारी करून शाळेत जातो, गुरुजनांना नमस्कार करतो, शाळा सुटली की घरी येतो, मित्रांसोबत खेळायला जातो, घरी येऊन हातपाय धुतो, त्यानंतर अभ्यासाला बसतो. आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. तर बालमित्रांनो, जर तुम्हाला सोहमची दिनचर्या आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.